Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव तालुक्यातील वडगाव येथील जिल्हा प्राथमिक शाळा येथे आनंद मेळावा भरविण्यात आला होता. त्या आनंद मेळाव्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री नितीन बारगळ, उपाध्यक्ष सुदाम डोंगरे, वडगावचे सरपंच संदीप सांगळे, उपसरपंच अरुणाताई केदार, शिक्षक मुख्याध्यापक कोळपे, BN मुख्याध्यापक श्री आभाळे sir, Atkare sir, Nirnay sir, Suryavanshi sir, Dilip Sanap, Changdev Bargal, Bhaurao Wakade, Sandeep Bargal, Raosaheb Awhad अधिक ग्रामस्थ हजर होते. यातून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान कसे प्राप्त होईल या अनुषंगाने हा बाल आनंद मेळावा भरण्यात आला होता. सविस्तर वृत्तांत तेथील नागरिकांकडून जाणून घेऊया. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी कोपरगाव तालुका प्रतिनिधी मुन्ना शेख.
स्वागत आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव येथे. आज आम्ही या ठिकाणी सगळ्यांना दिसत आहे मागे आमचे छोटे छोटे मुलं, चिमुकले मुलं इथे या ठिकाणी आलेले आहेत, एकत्र आले इथं. आज आम्ही या ठिकाणी बाल आनंद मेळावा साजरा केलेला आहे. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री कोळपे सर, माझे सहकारी शिक्षक सूर्यवंशी सर, इरनक सर आणि या ठिकाणी इतकं सुंदर असं माहोल झालेलं आहे की इथं पाहून सगळे गावातील ग्रामस्थ, तरुण मित्र मंडळसुद्धा उपस्थित दिसत आहेत आणि ते सुद्धा उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमामध्ये आमच्या सहभागी झाले आहेत. सर्व ग्रामस्थ तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे आमचे अध्यक्ष हे या कार्यक्रमाला उपस्थित झाले. त्यांचं मी आमच्या सगळ्या शाळेच्या वतीने, मुख्याध्यापक सहकाऱ्यांच्या वतीने स्वागत करतो. धन्यवाद.
इकडे घ्या स्टॉल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.